मित्रांनो, आयुष्यात अडथळे, दुःख, शत्रू, ग्रहबाधा, भीती, घरातील कलह, कोणताही प्रश्न असो, एकच उपाय जीवनाला दिशा बदलू शकतो, श्री navnath bhaktisar Parayan. अशी परंपरा सिद्ध आहे की नवनाथांचे पारायण मनापासून केले तर देव आपल्या भक्तांची हाक नक्की ऐकतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे नवनाथ पारायण कसे करावे, त्याचे चाळीस अध्यायाचे अद्भुत फायदे काय आहेत आणि एक खास, होय, एक खास मार्गशीर्ष चॅलेंज, ज्यामध्ये तुम्हीही माझ्यासोबत नऊ दिवस पारायणाचे श्रवण करणार आहात. या व्हिडिओचा उद्देश फक्त माहिती देणे नाही, तर तुम्हा सर्वांना माझ्यासोबत नऊ दिवस नवनाथ पारायण श्रवण करण्यासाठी प्रेरित करणे आहे. तुम्हाला वेळ नसेल, नोकरी असेल, घरकाम असेल, वाचन बसून करणे शक्य नसेल, काही हरकत नाही. वृद्ध व्यक्तींना एका जागेवर बसून इतका वेळ वाचन करता येत नाही. मी रोज एक एक दिवसाचे अध्याय श्रवणासाठी अपलोड करणार आहे. तुम्ही फक्त वेळ मिळेल तेव्हा श्रवण भक्ती करायची आहे. हे केवळ पारायण नाही, ही नवनाथांची कृपा मिळवण्याची एक सुंदर साधना आहे. navnath bhaktisar ग्रंथाचे महत्त्व आणि ओळख आपण पाहूया. चाळीस अध्यायांचा परंपरा सिद्ध असा हा ग्रंथ आहे. नवनाथ सिद्धांच्या कृपेने भरलेला प्रत्येक अध्यायाचा एक विशिष्ट प्रभाव व फलश्रुती आहे. पूर्ण पारायण केल्यास जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. अध्यायांचे अद्भुत फायदे बघूया. पहिल्या अध्यायाने संबंध बाधा, अडचणी नाहीशा होतात. दुसऱ्या अध्यायाने धनप्राप्ती, कर्मसिद्धी होते. तिसऱ्या अध्यायाने शत्रुनाश, मारुती कृपा होते. चौथ्या अध्यायाने कपटनाश, राजमान्यता मिळते. पाचव्या अध्यायाने भूतबाधा शांती होते. सहाव्याने शत्रू मित्र बनतो. सातव्याने चिंता वेदना नाश पावतात. आठव्याने विद्याप्राप्ती होते, हरवलेले मित्र पुनर्भेट होते. दहाव्याने स्त्रीदोष निवारण, मुलांच्या सुखासाठी वाचतात. अध्याय अकरावा ग्रहशांती, संपत्ती संतती योग होतो. चौदावा कारागृहातून सुटका मिळते. पंधरावा घरातील भांडणे शांत होतात. सोळाव्याने वाईट स्वप्न नष्ट होते. सतराव्याने योग सिद्धी होते. अठराव्याने पितृदोष शांती होते. एकोणीसाव्याने मोक्ष मार्ग मिळतो. विसाव्याने मनशांती मिळते. गुणी अपत्य प्राप्ती होते बावीसाव्याने. सत्ताविसाव्याने हरवलेली वस्तू अधिकार परत मिळतात. अठ्ठावीसाव्याने योग्य जोडीदार मिळतो. एकोणतीसाव्याने क्षयरोग ताप निवारण होतो. एकतीसाव्याने शबरी कपटी प्रयोग निष्फळ होतात. पस्तीसाव्याने महासिद्धी व बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होतो. छत्तीसाव्याने सर्प विंचू विषनाश होतो. एकोणचाळीसाव्याने युद्धात विजय मिळतो आणि चाळीसाव्या अध्यायाने कामधेनू समान इच्छापूर्ती होते.
नवनाथ पारायण कधी सुरू करावे? सोमवार, गुरुवार, एकादशी, पौर्णिमा, धर्मनाथ बीज, नवरात्रातील नऊ दिवस हे दिवस उत्तम मानले जातात. पारायणातील पूजा मांडणी कशी करावी? पूजेसाठी लागणारे साहित्य: स्वच्छ चौरंग, रांगोळी, स्वच्छ वस्त्र, दत्त, नवनाथ, शंकर यांचे फोटो, मूर्ती, दीप, अगरबत्ती, पान, सुपारी, प्रसाद, दूध, फळे, मिठाई, घुगऱ्या, ताक आणि वडे, नैवेद्य, दक्षिणा, नवनाथ भक्तिसार ग्रंथ. पूजा कशी करावी? सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्रे नेसावीत, कपाळी गंध लावावा, चौरंगावर रांगोळी काढून वस्त्र अंथरावे, देवतांची स्थापना करावी, हातात पाणी घेऊन संकल्प करावा, ग्रंथांचे वाचन सुरू करावे, रोज आरती नैवेद्य दाखवावा, शेवटी ब्राह्मण व सुवासिनी भोजनाने पारायण समाप्ती करावी. नऊ दिवस पारायण करताना अध्यायांची विभागणी कशी असावी? दिवस पहिला अध्याय एक ते सहा वाचावा. दिवस दुसरा अध्याय सात ते अकरा वाचावा. दिवस तिसरा अध्याय बारा ते सोळा वाचावा. दिवस चौथा अध्याय सतरा ते एकवीस वाचावा. दिवस पाचवा अध्याय बावीस ते सव्वीस वाचावा. दिवस सहावा अध्याय सत्तावीस ते एकतीस वाचावा. दिवस सातवा अध्याय बत्तीस ते पस्तीस वाचावा. दिवस आठवा अध्याय छत्तीस ते अडतीस वाचावा. दिवस नववा अध्याय एकोणचाळीस ते चाळीस वाचावा. मित्रांनो, हा मार्गशीर्ष महिना देवकृपा मिळवण्याचा महिना आहे. यावर्षी आपण सगळे मिळून, मी, तुम्ही आणि आपल्या घरातील सर्व नवनाथ पारायणांचे नऊ दिवस पूर्ण करूया. ज्यांना वेळ मिळत नसेल, नोकरी असेल, वृद्धापकाळ असेल त्यांनी काळजी करू नका. मी रोज अध्यायांचे श्रवण अपलोड करणार आहे. तुम्ही फक्त मनोभावे ऐका. श्रवण भक्ती ही पारायणा इतकीच पवित्र मानली जाते. जर तुम्हीही माझ्यासोबत नऊ दिवसांचे नवनाथ पारायण करणार असाल तर कमेंटमध्ये लिहा जय नवनाथ. दररोज मी अध्याय श्रवणासाठी देणार आहे. वेळ मिळेल तेव्हा ऐका, पण नऊ दिवस श्रवण सोडू नका. या व्हिडिओनंतर नवनाथ पारायण सिरीज सुरू होत आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत सिद्धांची कृपा पोहोचावी म्हणून हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.